वर निष्ठा, शिवछत्रपतींचा सेवक तेजोमय रुद्र महाराष्ट्र.
प्रेक्षकांना यावेळेला आपल्यासोबत डॉक्टर मनोहर आंडेजी इथे उपस्थित आहे, जे वरुड मोर्शी विधानसभा क्षेत्राची निवडणूक प्रमुख आहे भारतीय जनता पार्टी पक्षाकडून. सर, आम्ही जाणून घेऊ की काय नेमकं कशा प्रकारचं समीकरण यावेळेला येणाऱ्या निवडणुकीला भेटणार आहे.
या यावेळच्या निवडणुकीला नक्कीच संमिश्र वातावरण राहू शकते असा लोकांचा कयास आहे. पण मला नक्की असं वाटते की ज्या पद्धतीने आपले यशस्वी पंतप्रधान, या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी जे कार्य या देशामध्ये या दहा वर्षात, आणि आता ही तिसरी टर्म आहे मोदीजींची, आणि या तिसऱ्या टर्ममध्ये जे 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 सर्व काही या देशाचा विकास चालू आहे तो विकास खरोखर प्रशंसनीय आहे. जगामध्ये जेव्हा भारताचा उल्लेख केला जातो ते एक यशस्वी राष्ट्र आणि या देशाचे एक यशस्वी पंतप्रधान म्हणून, त्यामुळे नक्कीच आम्ही खूप आशावादी आहोत की यावेळेसही महाराष्ट्रामध्ये नक्कीच भारतीय जनता पक्षाचं सरकार असेल.
महाराष्ट्रामध्ये नक्की भारतीय जनता पार्टी पक्षाचं सरकार असेल असं आपलं म्हणणं आहे. आपण जर आपल्या विधानसभेच्या बाबतीत जर बोलायला गेलं, वरुड मोर्शी विधानसभा क्षेत्राच्या बाबतीत कोणकोणते, काय वाटतं, कोणकोणते विकास कार्य रखडलेले आहे, कोणकोणते विकास कार्य नेमकं नेमकं व्हायला पाहिजे, कोणकोणते मूलभूत प्रश्न इथे आहे?
सर्वात मोठा मूलभूत प्रश्न इथला आहे सर की आमचं संत्रा, आणि या पूर्ण देशाला देशाच्या बाहेर संत्रा पिकवणारा आणि संत्रा आयात निर्यात करणारा फक्त आणि फक्त वरुड मोर्शी मतदारसंघातूनच संत्रा हा बाहेर नेला जातो. मूळ संत्रा हा वरुड मोर्शीचा आहे, नाव नागपूरचं होतं पण माल माल इथला आहे आणि इथून मग तो माल बाहेर निर्यात केला जातो. पण इथल्या या ठिकाणी जो एक संत्राशी उद्योग निगडीची प्रकल्प आहे, संत्रा प्रक्रिया प्रकल्प, जे शासकीय व्हायला पाहिजे आणि अत्यंत मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे, ती ही काळाची गरज आहे. ही काळाची गरज यासाठी आहे की मूळ इथे संत्रा तयार होतो आणि संत्रा संत्रा पिकतो. संत्रा पिकल्याच्या नंतर त्याच्यावर ज्या वेगवेगळ्या प्रोसेसिंग असतात त्या प्रोसेसिंग युनिट पण इथं व्हायला पाहिजे, उद्योग प्रकल्प प्रकल्प असायला पाहिजे, ज्यूस फॅक्टरी असायला पाहिजे मोठ्या मोठ्या, आणि ट्रान्स एक्सपोर्ट करण्याचे इथनं सगळ्याच्या सगळ्या सगळ्या सोयी इथे उपलब्ध असाव्या. म्हणजेच संत्रा आणि संत्र्याशी निगडीत प्रक्रिया प्रकल्प ही अत्यंत इथली महत्वाची काळाची गरज.
अ, इथे प्रोसेसिंग युनिटचं झालेलं होतं, पण नांदेडला ते देण्यात आलं आणि कुठेतरी आपल्या विधानसभा क्षेत्रासोबत जास्ती करण्यात आली.
येस, हा, बरोबर.
या अगोदर टैक्सटाइल पार्क अमरावती ला देण्यात आला.
हो हो
अ, जर बघण्यात आलं तर अ, वरुड झालं, मोर्शी झालं, हे अगदी अ, मध्य प्रदेश, अमरावती आणि नागपूरला लागून असणार क्षेत्र आहे आपलं.
हा हो हा, नक्की मी हा विषय या विषयावर मी नक्की बोलणार होतो की टैक्सटाइल हब सगळ्यात जास्त कॉटन प्रोड्युसिंग जो एरिया आहे तो नक्कीच अमरावती, यवतमाळ, अकोला हे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त ओरिजिनल चांगला कॉटन कापूस चांगला पिकतो.
तर काय वाटतं कोणाला जाते?
आणि नक्कीच आम्हाला तरी असं वाटतं जर इथं मोठं टैक्सटाइल हब झालं तर इथल्या युवकांना आपण रोजगार देऊ शकू आणि इथला युवक इथेच थांबेल, म्हणजे त्याचा थांबेल म्हणजे की त्याला त्याचा विकास आपल्याला नक्कीच करायचा आहे, त्याला स्वतःला रोजगार द्यायचा आहे. हा एक मोठा दूरदर्शी आपल्यासाठी एक उपक्रम राहील.
बरं, आपले जे येथील जे लोकप्रतिनिधी आहेत, जे येथील आमदार आहेत, विद्यमान आमदार, त्यांनी चार हजार करोड रुपये मंजुरी करून आणली असं वाजागाजा केला.
हा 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 हम्म
गरीब आमदार असं त्यांचं सगळीकडे नाव चर्चित आहे, पण कुठे पण शेतकरीकडे लक्ष दिलं गेलं नाही. लाभार्थी आतापर्यंत कोण हे माहिती पडलं नाही. काय सांगणार?
बरोबर. त्यांच्या ऍक्च्युली त्यांचे जे काही समजा त्यांनी चार हजार तीनशे सदोतीस कोटी रुपयाचा जो निधी आणला त्या त्या निधीच्या ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या योजना कुठेही दिसत नाही.
आमदार स्वतःला गरीब म्हणतात, पण असं पण समाजामध्ये असं पण बोलणं चालू आहे की आमदार हे स्वतःला गरीब म्हणतात, पण त्यांच्यामुळे खूप त्यांच्या आशीर्वादाने ठेकेदार हे खूप वाढत आहे
हा हा अगदी ही फॅक्ट आहे, ही फॅक्ट आहे, ही ही फॅक्ट आहे सर की अशी फॅक्ट आहे की पाच वर्षापूर्वी झोळी झोळी फिरवली कशासाठी, निवडणुकीसाठी किंवा हा गरिबांचा मुलगा आहे. आणि आज परिस्थिती अशी आहे की जवळपास जेव्हा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आलेत दहा दिवसापूर्वीच, अजितदादा जेव्हा पवार या वरुडमध्ये आले, वरुड नगरीमध्ये आले, तर त्या दिवशीचा पूर्ण खर्च हा एक ते दीड कोटी असेल. त्या प्रोग्रामचा खर्च, इतका मोठा कार्यक्रम आणि इतका लॅव्हिश पूर्ण जिकडे तिकडे जवळपास म्हणजे असं म्हणतात की छप्पन जेसीबीज फक्त फुल फुलं टाकायसाठी आणले होते अजितदादांसाठी. इतका अवाढव्य खर्च आणि अतोनात खर्च, आतताई खर्च, ज्यातून आउटपुट नाही, असा खर्च असा खर्च या आमदारांनी केलेला.
आणि स्वतःला गरीब म्हणतात.
हो, म्हणजे आता ते तर म्हणजे ते स्वतःला त्यावेळेस गरीब म्हणत होते, आता ते गरीब शब्द म्हणत नाहीये.
तर असो सर, आपल्या बाबतीत जर बोलायला गेलं तर आपण एक डॉक्टर आहात आणि जनसेवेमध्ये आपण सदैव अग्रेसर असे राहिलेला आहात. जनसेवा, समाजकारण, राजकारण, नेमका प्रवास कसा?
सर पहा, बेसिकली आम्ही शेतमजुरांची शेतकऱ्यांची मुलं, शेतमजुरांची मुलं की ज्याच्या घरी शेती नाही आणि जो दुसऱ्याच्या घरी शेती मजुरीसाठी जातो, असे आमचे आई वडील, निरक्षर आई वडील पण सुशिक्षित, निरक्षर पण सुशिक्षित, अशा आमच्या आई वडिलांना फक्त एकच माहित होतं की या मुलांना आपण शिकवलं पाहिजे. आणि त्यांनी आम्हाला त्या शिक्षणाच्या गंगेमध्ये आम्हाला न्हावून निघा निघालो आम्ही. आणि आम्ही पाचही भाऊ आम्ही जे काही आहोत आम्ही हायली एज्युकेटेड. आणि ते सर्व गरिबीचं चित्रण म्हणजे मी मी वाढलो झोपडीतून, माझं घरच झोपडीतून. आज जरी आपण इथे बसतो तरी माझं पूर्ण जे काही समजा बालपण गेलं ते माझं बालपणच झोपडीत झोपडीतून गेलं. त्यामुळं गरिबांचे काय प्रश्न असतात, त्यांच्या जेवणाचे काय प्रश्न असतात, त्यांच्या जगण्याचे काय प्रश्न असतात, त्यांच्या शिक्षणाचे काय प्रश्न असतात, त्यांचे कपडे त्यांच्या अंगावरचे कपड्याचे काय प्रश्न असतात, हे मी स्वतः अनुभवलेलं आहे, आमच्या पूर्ण कुटुंबाने अनुभवलेलं आहे. आणि म्हणून कुठेतरी एक गरिबांविषयीची कनव प्रश्न असणे ती तर आहेच, पण आपणही समाजाचं देणं लागतो. आज यातूनच कदाचित लोकां लोकांमध्ये एक प्रेम आणि एक सर्वात महत्वाचं तुमचं चारित्र्य खूप आणि क्लीन असणं खूप महत्वाचं आहे. म्हणून सर्वजण एक आशेने बघतात की ही व्यक्ती खरोखर आपल्यासाठी नक्कीच काही करू शकेल का, आणि त्यांना खूप आशा आहे. नक्कीच मला असं वाटते की मी त्या त्यांच्या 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 ज्या आशा आहेत, जर मला संधी मिळाली म्हणजे उमेदवारी मिळाल्यानंतर आणि ते सर्व जर समजा मिळालं तर त्या मी संधीचं नक्कीच सोनं करेन.
अ,